येतो परमभाग्याची सं परमभाग्याची संपत्ती म्हणजे भरतखंडात आपण आलेलो आहे माझ्या दादावर, ध्यानात ठेवा. आणि वेळ फार कमी आहेत ना. अरे शंभर वर्ष बोलता बोलता जाता, शंभर आहे नाही ना. अरे तीस वर्षात गुडघे दुखतात, चौथ्या चाळीसावी चाळीशी ओलांडली काही कामच राहत नाही. इतकी आपली परिस्थिती नाजूक बनलेली असतानाही आपण अजून सावध होत नाही. हे आपल्या खरं आपल्या ठिकाणी असलेलं अज्ञान आहे महाराज. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. काय आपण घेतला आपण? जाणे भक्तीचा जिवाळा लय अवघड आहे, ध्यानात सुद्धा राहत नाही. काय जाणे भक्तीचा जिवाळा तोची दैवाचा पुतळा, अनेक नवे माझे म्हणा होका पंडित शहाणा, नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित, अनेक नवे माझे म्हणा होका पंडित शहाणा.
काय? बरं चालेल, थांब ना थोडं.
पुढे काय? तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची सिद्ध, अनेक नव्हे माझे म्हणा होका पंडित शहाणा. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतती,
बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु दास.